महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार मानवी आरोग्याच्या दृष्टीने गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू, मानवी आरोग्यास हानिकारक असणाऱ्या खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादने, साठवणूक, वाहतूक या व्यवसायांना प्रतिबंधित करण्यात आले. त्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे ग्रामीण पोलिसांचे जिल्हा अंतर्गत गुटख्याची वाहतूक, विक्री, वितरण, साठवणूक करणाऱ्यांविरोधात कारवाई सुरू आहे. याच अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पेठ तालुक्यातील पिठोदी नाका तसेच दिंडोरी तालुक्यातील रासेगाव शिवारात सुरत महामार्गावर गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करणारे पिकअप आणि इनोव्हा वाहनावर छापे टाकून सुमारे चौदा लाख रुपये किमतीचा अवैध गुटखा जप्त करून कारवाई केली आहे. या गुन्ह्यामध्ये वाहनांवरील चालकांना अटक करून त्यांच्याकडील चौकशी केली असता गुजरात राज्याच्या सीमावर्ती भागातून नाशिक जिल्ह्यात गुटख्याची अवैधरित्या तस्करी केली जात असल्याची माहिती समोर आली आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वरील गुन्ह्यांच्या तपासात गुजरात राज्यातून गुटख्याची अवैधरित्या बेकायदेशीररित्या कुठलीही बिल, जीएसटी पावती न देता पुरवठा करणारे किशोर गणेशराव माळी, नानपोंडा कपडा वलसाड आणि उमेश बलाराम चौधरी, वय वर्ष तेहतीस, सुतारपाडा, तालुका कापरपाडा, जिल्हा वलसाड या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. या दोन्ही आरोपींवर अनुक्रमे पेठ आणि दिंडोरी पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. यातील आरोपी हे गुटख्याची अवैधरित्या तस्करी करून नाशिकसह इतर कोणत्या ठिकाणावर गुटखा पुरवता तसेच सदर गुटखा कोण खरेदी करणार होते याबाबत पोलीस पथक कसोशीने तपास करत आहे. जिल्ह्यात परराज्यातून येणाऱ्या अवैध गुटख्यांचे नेटवर्कचे समूळ उच्चाटन करण्यासाठी ग्रामीण पोलिसांचे पथके सत्वर कारवाई करत असून गुटखा तस्करीचे पाळेमुळे खोदण्यात पोलिसांना मदत होणार आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस अंमलदार किशोर खराटे, प्रवीण सानप, गिरीश बागुल, सुधाकर बागुल, उदय पाठक, शिवाजी ठोंबरे, विश्वनाथ काकड, सागर काकड, मेघराज जाधव, मनोज सानप, प्रदीप बैराम, हेमंत गिलबिले, विनोद टिळे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Jan Jagar Marathi साठी संजय जाधव, चांदवड.